नमस्कार तुम्ही पाहू शकता भारत आदिवासी पार्टीच्या माध्यमातून आज जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आले आदिवासी बांधवांच्या मूलभूत सुविधा मिळत नाही या, ना ना। या संदर्भात आज भारत आदिवासी पार्टीचे सर्व कार्यकर्ते युवा कार्यकर्ते उपस्थित होते यावेळी त्यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले सामाजिक कार्यकर्ता आज या ठिकाणी कलेक्टर कलेक्टर ऑफिसला आम्ही आदि विश्व आदिवासी अधिकार आदि दिवस या निमित्ताने आम्ही यांना निवेदन देण्यासाठी आलो आहे तर त्या निवेदनामध्ये असे म्हटलं आहे पाच जानेवारी दोन हजार अकराच्या जजमेंटनुसार आदिवासी आठ टक्के आदिवासी हा भारत देशाचा मूळ मालक आहे आणि त्या मूळ मालकाचा जो दर्जा आहे त्या या निवेदन निवेदनाद्वारे आम्ही कलेक्टर साहेबांना सांगण्यासाठी इथे आलो आहे तो मूळ मालकाचा द दर्जा आहे तो आदिवासींना मिळाला पाहिजे आणि ज्या काही संविधानातील आर्टिकल जे काही कायदे आहेत ते त्यानुसार त्या कायद्यानुसार त्यांना मालकीत्व प्राप्त झाले पाहिजे यासाठी आम्ही निवेदन देण्यासाठी विश्व आदिवासी अधिकार दिवसानिमित्त आम्ही कलेक्टर मोदय साहेबांना निवेदन देण्यासाठी आलो आहे सर्व आदिवासी समाजा मार्फत व बिल प्रदेश मार्फत तरी आम्ही कलेक्टर मोदय साहेबांच्या माध्यमातून पंतप्रधान आणि राष्ट्रपती आणि राज्यपाल मोदय यांना निवेदन त्यांच्यामार्फत देण्याकरता आलो आहे तरी त्या निवेदनामध्ये आम्ही आमची मागणी की आदिवासी समाज हा या देशाचा मूळ मालक आहे आणि आदिवासी समाजाला त्याची जल जंगल जमीन ही त्याच्या त्याचा संपूर्ण अधिकार त्याच्यावर आहे म्हणून त्यांचा आरोग्य शिक्षण याचं देखील संविधानाचे जे काही अनुसूची लागू आहे ती देखील आतापर्यंत राज्यामध्ये कुठलाही सरकार आदिवासींचं आदिवासींचा जो अधिकार आहे आत्तापर्यंतसुद्धा देखील धुळे जिल्हा देखील आदिवासी क्षेत्र आहे ते या क्षेत्रामध्ये देखील पाचवी अनुसूची लागू नाही नंदुरबार जिल्हा देखील पाचव्यानुसूचीमध्ये येतो तिथे देखील अनुसूची लागू नाही तर आदिवासी समाजाला त्यांचा अधिकारपासून हा म्हणून ते देखील शासनाने दखल घेतली पाहिजे अशी आमची मागणी आदिवासी बांधवांचे मूलभूत हक्क मिळत नसल्यामुळे आज आदिवासी समाजाच्या वतीने व भारत आदिवासी पार्टीच्या वतीने जिल्हा